हां, हॅलो.
हॅलो.
हो, कोण बोलताय?
ओळखते काय भाऊजी?
ओळखले का भाऊजी? कोण?
हो, कुठल्या बत्तीशरावाची वहिनी काढलासा?
बत्तीशेरावाची वहिनी बोलता? बोला.
आमच्या नवऱ्याला काय काय बोललायसा परवा? रानडुकर म्हणलायसा होय आमच्या नवऱ्याला?
काय रे वा, का तुम्ही त्याची बायको बोलताय?
हो काय?
होय, त्याची बायको बोलतोय मी.
आता तुम्ही कायले फोन केले? नवऱ्याचे भांडण, बायका फोन करायला लागल्या.
तुमचं गड्यांचं काय असेल ते असू दे, आमच्या नवऱ्याला धीराला काय वाटेल ते बोलायसा कसं पाहिजे तसं. ते धीराला एक बोललासा, पण आमच्या नवऱ्याला माझ्या काय बोलायचं नाही सांगून ठेवतो. धीर माझा लक्ष्मणाचं रूप आहे.
अहो, तुमचा डेर असन ना लक्ष्मणाचं रूप ना, तो मला वाईट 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 बोलला तर.
मग वाट वाट काय बोलला तुम्हाला? तुम्ही रानडुक्कर म्हणलासा पहिला, तुमची चूक आहे.
अहो, मग मी ना माफी बी मागली व.
माफी मागून होतंय भाऊजी? कसं वाटेल तसं बोललायसा. एका माफीनं काय होतंय?
मग आता काय करू मी, काय करू?
मी
तुम्ही बोललासच का खरं? आमच्या नवऱ्याला रानडुक्कर का म्हणलासा?
अहो, तर वहिनी मग मले मग माणसं म्हणते बैर ससा कोला, तर मग
तुम्ही असशीला मग कोल्ह्यासारखं दिसत असशीला म्हणून म्हणत असतील. आमचा नवरा काय रानडुक्कर आहे? आमच्या नवऱ्याला मी कसं तांदळातल्या खड्यागत हुडकून काढलाय माहिती आहे काय? लव्ह मॅरेज आहे आमचं. त्याला मी कुठं सोडून जायचं सुद्धा नाही, त्याला कडीच्या आत घालून ठेवतो या. एवढा देखना पण नवरा आहे आमचा.
आजी तर ते तुमचा देखना बिकना नवरा असेल तर मग त्याला प्रदूषणले ठेवायचं आहे ना, तर मला काय तिकडे सांगत आहे?
येतोय.
ते प्रदर्शनला ठेवायचं की नाही ते आमचं आम्ही बघतो, तुम्ही पुढचं बोलायचं नाही.
मग मला काय सांगताय तुम्ही? मी येथून काढलं आणि तेथून काढलं, मग आमच्या का बायकोनं का चाळीतून काढलं का कोण्या?
मग तुम्ही म्हणलायसा तसं आमच्या नवऱ्याला रानडुकर म्हणलायसा.
दोन द्यायला पाहिजे.
आजी तर चुकलं म्हणलं जी मॅडम, मी चुकलंय म्हणलं का आता का करा?
चुकलं म्हणून होत नसतंय ते, विचार करून बोलायचं असते.
आजी तर मला का माहिती असं होते बा म्हणून आता माणसाच्या ह्याच्यात बायका फोन लावते का? आमच्या बायकोला देऊ फोन मजा?
हा, कोण आहे बघूया तुमची वाघीण कोण आहे ती.
हो, माझ्या बायकोचं नाव घ्याच नका. आता तुम्ही बायकोचं नाव काढलं म्हणून तुम्हाला सांगतो, लग्नाच्या पहिले चौकात चौकात अशा गाड्या धरू धरू मारत होती, आता लग्नाचं शांत आहे.
हा, बघूया बघूया कोण आहे ती, घेऊन या इकडे माझ्याकडे.
तर तुम्हाकडे आणायची कोणती जरूरत आहे? तुमचा नंबर द्या, तिला सेंड करतो मी.
फोन नंबर घेऊन घेऊन काय करणार आहे? इकडे घेऊन या की माझ्याकडे, सांगतो तिला.
तर तो तुमच्याकडे घेऊन तिला का करायचं आहे का? तिला का साडी बिडी लावून का तुम्ही तयार करणार आहे का?
बघतो की तिला साडी नेसवायची काय फेडायची.
काय त्या वही इकडं माणसाचे भांडणं नाही का, इकडं बायका फोन करायला लागल्या का तुमचा हे असं असा नवरा आहे तसा नवरा आहे ना. आम्हाला का आम्हाला का छेन्या मारून तयार केला आहे का? आमचे तो थोबडे बिन छेन्ने मारून केले.
केला असेल ते तुमचं काय कौतुक आम्हाला सांगू नका.
मग तुमचं काय इथलं कौतुक सांगताय आम्हाला, या माझा नवराचा तांदळातून हुडकून काढला पण.
होय, तुम्ही रानडुकर म्हणला म्हणून आम्ही सांगितलं, असला देख नाही आमचा नवरा.
आजी तुम्ही चुकून म्हणलो जी मायची, आणि खरंच तुम्हाला सांगता का तो माणूस येऊन गेला यार, बायका बिकायला फोन लावायला सांगते. तर रानडुकर चुकून म्हणलो, माफी मागलो मी.
चुकलंय म्हणलायसा, इथनं पुढं आता तुमची मजा बघा. आमची सासू, ननन आणि आमची आई तिघी जण येणार आहेत तुमच्या संग भांडायला. बघा तुमची मजाच बघा इथनं पुढं.
आमच्याकडे पाहुणे आहे. आम्ही कसे डोंगरावरून काही इकू असे त्याच्या पल्लीले ना, आमच्याकडे पाहुणे आहे, नंदन आहे, डेर आहे, सगळंच आहे, पोरं बारं सगळं बायको आहे, आम्हाकडे आहे पाहुणे.
सगळं काय आम्हाला सांगत बसू नका कोण कोण पाहुणा आहे ते. आमची येत्यात उद्या, लक्षात ठेवा. घरात थांबायचं, बाहेर पडायचं नाही अजिबात.
का गावात बिलकुल यायचे नाही आमच्या घरी बिरी. काय यार, इकडे रानडुकर म्हणून ते फुकट असं तसं फोन लावताय का? माफी माग, सगळं मागलं तरी.
नाही नाही, आम्ही म्हणत नसतोय, करून दाखवत असते.
हो, करा जावा तिकडे. तुम्ही का करता तर पाय मग. माझ्या बायकोले मी तर काही सांगत नाही. हां, मग पता तर लागू दे ना. जर लागला बिगला तर मग तुमचं काही ना माहीत आहे असं आहे. काय इकडे अशा तशा करायला लागले.
बघतो की या, बघूया बघूया.
हो, लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज करता. आमचं लग्न झालं ना, असे पोत्याभर मिरची आम्हावर उतरून फेकले होते. काय इकडे लांब लांब लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज.
टाकलं असतील. तुमच्या रानात मिरच्या लावला असेल तुमच्या बाने, टाकले असतील.
हो, राहू दे. आमचे बापू बिपू काढायचे काही टेन्शन नाही, राहू दे.